Lok Sabha निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागले आहेत. असं असलं तरी काही इच्छुकांचा डोळा हा विधानसभेवर आहे, तेही आतापासूनच तयारीला लागले आहेत. सध्या राज्याचं राजकारण म्हणजे खिचडी झाली आहे, त्यामुळे कोणत्या पक्षाला कुठली जागा मिळेल याचा नेम नाही. अशातच सांगलीच्या खानापूर आटपाडी मतदारसंघावरून राष्ट्रवादी ajit pawar गट भलताच आक्रमक झाला आहे. या मतदारसंघात शिंदे गटाचे अनिल बाबर हे आमदार आहेत. असं असलं तरी त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचाच उमेदवार असेल, शिवाय पुढचा आमदारही राष्ट्रवादीचा असेल अशी घोषणा जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी केली आहे. वाटाघाटीत मतदारसंघ सुटला नाही तरी मैत्रीपूर्ण लढत देऊ अशी भूमिकाही त्यांनी घेतली आहे.
दादांनी ठरवलं, ते आता ठरवावंच असं मला वाटतं दादांनी. आणि सांगली जिल्ह्यामध्ये जर आपल्या तुम्हा आम्हा सगळ्यांना जर व्यवस्थित ताकद दिली, आपल्या कामाला न्याय देत गेले आणि चांगलं नियोजन आपण साधू शकतो, तर जिल्ह्यातून लई नाही 3 तर आमदार आम्ही देऊ शकतो अशी माझी आमचा विश्वास आहे. आणि ज्यावेळी 5 तारखेला दादा येणार आहेत, मी आवर्जून दादांना सांगणार आहे, ही गोष्ट मी आवर्जून सांगणार आहे की थोडं थोडं लक्ष द्या, थोडं थोडं बारीक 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 लक्ष द्या. अगदी मला खात्री आहे जतमध्ये सुद्धा जर भैयानं ठरवलं आणि आपण सगळ्यांनी जरा पाठिंबा दिला तर जतमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा सुनील भैया तुम्ही 100% मैदान मारू शकाल अशी मला या निमित्तानं शाश्वती आहे. आणि खरं तसं काम आहे. सांगलीमध्ये सुद्धा आपल्याला संधी आहे. जर सांगलीचा निर्णय चांगला झाला, म्हणजे जयश्री ताईंचा निर्णयासंदर्भात सगळे वाट बघतायत, जर तो निर्णय झाला आणि त्यांनी जर ठरवलं तर 100% तिथं सुद्धा आपल्याला चांगलं नेतृत्व मिळू शकेल आणि तिथं सुद्धा आपल्या विचाराचा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार होऊ शकतो. खानापूर आटपाडी तर आम्ही ठरवलं, त्यात काय कोणी बोलायचं सांगायचं काम नाही. त्यावेळी बदल घडवणार तर बदल घडवणार आणि राष्ट्रवादीतच घडवणार, म्हणजे लागली तर मैत्रीपूर्ण करायला लागली तर लागली, पण ह्यावेळी नक्की आपल्याला तिथून सुद्धा चांगलं काम करायचं. ही मी जी बोलतोय ही मी आदरणीय दादांच्या विश्वास ठेवतो, ठीक आहे, माझ्या म्हणजे अंगचं नाहीये, मला असं वाटतं म्हणून नाही, दादांनी ठरवलेलं तर होऊ शकतं. इतकं लोक आज उत्सुक आहेत, चांगले बदलाचं वार आहे, चांगले लोक आज आपल्या बरोबर येतात आणि या सगळ्यांना बरोबर घेऊन 100% आपण चांगल्या पद्धतीने काम करू.
पाटील यांच्या या वक्तव्यानं सर्वांचेच कान टवकारले आहेत. शिवाय सांगली जिल्ह्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचे किमान 3 आमदार निवडून आणून दाखवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा नुकताच कुंडल इथं झाला, त्यावेळी ते बोलत होते. खानापूर आटपाडी मतदारसंघात आमचं ठरलंय, यावेळी बदल घडणार, भले मैत्रीपूर्ण लढत द्यावी लागेल, मात्र आमदार आपलाच असेल असे सांगत राष्ट्रवादीचे ajit pawar गटाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत बंडाचे संकेत दिले आहेत. शिवाय खानापूर आटपाडी मतदारसंघाचा होणारा आमदार मीच असेल असे विधान त्यांनी यावेळी केले. त्यामुळे लोकसभा तोंडावर असताना विधानसभेच्या निमित्तानं महायुतीत मिठाचा खडा पडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. राजाराम सकटे, Lokmat.com, Sangli.